दरवर्षी लाखो पायी चालतात, पण तुम्ही कधी त्या पावलांच्या मागे लपलेली भावना पाहिली का? पाठीवर झोळी, हातात टाळ चिपळ्या, ओठावर नाम आणि हृदयात एकच ध्यास, विठोबा पंढरीनाथा. पण या वारीची सुरुवात कधी झाली आणि का झाली? ही चाल फक्त परंपरा आहे की बंडखोरीचा जिवंत इतिहास? वारी ही आज ट्रेंड झाली आहे, पण तिचं मूळ खोल इतिहासात रुजलेलं आहे. 1291 साली संत ज्ञानेश्वर महाराजांनी भक्तीचा मार्ग दाखवला. त्यांच्या पावलांवर पाऊल ठेवत संत तुकाराम महाराजांनी ही चळवळ एक जनआंदोलन बनवलं आणि तेव्हापासून सुरू झाली वारीची परंपरा. वारी म्हणजे काय? एक विशिष्ट आषाढी एकादशीसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून लाखो वारकरी पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनासाठी पायी चालत जातात. हे चालणं म्हणजे प्रवास नाही, हे चालणं म्हणजे श्रद्धेचं जिवंत रूप. 1820मध्ये हरिभक्तपरायण हेदोजी पाटील आणि बखाजी बुवा यांनी संत तुकाराम महाराजांनी पालखी यात्रा सुरू केली. त्याआधी लोक पायी जात असत, पण काही ठराविक रचना नव्हती. पालखी म्हणजे केवळ समाधी नसते, ती असते विचारवंतांची, विचारांची, आचारांची आणि परंपरेची वाहक. वारकऱ्यांसाठी पालखी म्हणजे त्यांचा आत्मा. वारीवर संकटही आले. मुघल असोत, निजाम असोत की ब्रिटिश, सगळ्यांना या वारीचं भय होतं. कारण इथे फक्त भक्ती नव्हती, इथे असायचा विश्वास, एकजूट आणि चेतना. पालखी थांबवण्यासाठी प्रयत्नही झाले, पण पायाला फोड आला तरी वारकरी थांबले नाहीत. कारण इथं चालणं म्हणजे केवळ चालणं नव्हतं, ते होतं एक चालती श्रद्धा, जिथं देव यायचा भक्तांमध्ये. आज वारीमध्ये हजारो लोक, ड्रोन कॅमेरे, लाईव्ह स्ट्रीम आहेत, पण खरंच विचार करा, त्या सर्व गोंगाटात आपण त्या भावना जपतोय का? वारी म्हणजे केवळ भजन कीर्तन नाही. वारी म्हणजे मी कोणत्याही संकटात असलो तरी माझा देव त्या माझ्यासोबत आहे, हा आत्मविश्वास. वारी चालते आहे शतकानुशतके. शत्रू आले गेले, सत्ता बदलल्या, पण भक्ती ही कधीच बदलली नाही. आणि आज आपण त्या परंपरेचा फक्त भाग नाही, तर आपल्यावरती समजून घेण्याची आणि पुढील पिढीला सांगण्याची जबाबदारी आहे. जर तुम्हाला वाटतं की वारीचा खरा इतिहास लोकांपर्यंत पोहोचायला हवा, तर हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कॉमेंटमध्ये लिहा "जय हरी विठ्ठल!" आणि हो, आपल्या इतिहासप्रेमी चॅनलला ghumakkad_365ला सबस्क्राईब करायला विसरू नका.